चला तर हाय फ्रेंड, चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे, तर तुम्ही बघू शकता एवढा छान वडा बनवलेला आहे मी. तर बघा तुम्ही, हा एकदम साधा आणि सोपा आहे. तरच बघा तुम्ही, एवढा छान लागतोय ना, खूप छान लागतोय आणि ना कुरकुरीत भाजलेला आहे तो, खूप मस्त. आणि आपल्याला तव्यावरती मी त्याला फ्राय केलेला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी तव्यावरती त्याला कसं बनवलेलं आहे. तर चला त्याच्यासाठी आपण साहित्य घेणार आहे. तर मस्त लागतं, एकदम मस्त. उपवासच आहे हा, नवरात्री स्पेशल. तर चला मी त्याचं साहित्य घेत आहे. एक बटाटा घेतला, 2-4 मिरच्या घेतल्या, शेंगदाणे घेतलेले आहेत मी, आणि हे आहे साबुदाणा. तर बघा तुम्ही, हा साबुदाणा आहे भिजलेला. तर आणि हे आहे भगरीचं पीठ. एक छोटी वाटी भरून ना मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे भगर आणि थोडा साबुदाणा आणि राजगिरा हे तिन्ही गोष्टी होत्या, त्याचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी बटाटा कट करून घेतला. बटाट्याच्या नंतर मी हे ह्यामध्ये ना आता आपल्याला जे शेंगदाणे वगैरे आणि जे मिरची होती ती मी ह्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि ही दरदरीच काढायची आपल्याला, म्हणजे थोडीशी जाडसरच मिक्सरला लावायची. आणि बघा हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. तर चला तुम्हाला कमी जास्त तुम्ही मिरचीचं प्रमाण करू शकता, कारण तुम्हाला तिखटच्या अनुसार, कारण छोटे मुलं पण खातात ना, तर तुम्ही मिरची 1 किंवा 2 टाकली तरीही चालेल. आमची तर मुलं मोठे होते आणि खायसारखे होते म्हणून मी चवीनुसार जास्त मिरची टाकलेली होती. तर चला मी हे थोडंसं जाडसर काढून घेतलेलं आहे. आणि हे जाडसर काढल्याच्या नंतर आता मी ना चला तर मी याला जाडसर आता काढून घेतलेला आहे आणि पूर्ण ना साबुदाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे पीठ टाकून घेतलेलं आहे पहिलेच आपण. तर हे पीठ टाकलेलं आहे एक छोट्या वाटीने. उपवासाचंच आहे हे पूर्ण. इतकं छान होतं ना, खूप छान होतं. तुम्ही बघू शकता तेल वगैरे काहीही पेत नाही. आपण जो साबुदाणा वडा बनवतो त्या टाईपमध्येच आहे. पण बघा तुम्ही, हे आपण भाजणार आहे तव्यावरती थोडंसं तेल टाकून. तर तुम्ही बघू शकता तर इतकं छान मस्त हे झालेलं आहे. याला आपण बिना पाण्याचं आपल्याला याला भिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तर इतकं मस्त आहे नाही. तर आपल्याला यामध्ये पाणी बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर बघा तुम्ही, कारण आपले जे बटाटा होता आणि हिरवी मिरची वगैरे काढलेली, शेंगदाणे, त्यामध्येच आपल्याला हे घ्यायचं करून. बघू शकता तुम्ही, असं मस्त झालेलं आहे. आणि याचा ना छोटासा छान मोठा गोळा घ्यायचा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही हाताला तेल लावून घेऊ शकता, पण हे चिटकत वगैरे काही नाही आहे. बघू शकता तुम्ही, एका हाताला माझ्या जास्त म्हणजे भिजवल्यामुळं होतं खरकटं, एका हाताला काही चिटकत नव्हतं, थोडं थोडं चिटकतं, कारण किती केले तर साबुदाणा आहे त्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता इतकं छान बनवलेलं आहे ना, खूप छान बनवलेलं आहे आणि वळतं पण एवढं छान, खूप छान. तर चला आपण सर्व काही अशा बनवून घेऊया. तर चला हे आपण मस्तपैकी बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता तर अशा मस्तपैकी असे वडे झालेले आहेत तयार. तर चला हे वडे ना 7 तयार झालेले आहे. एक मी ना चला इकडं आपण ना तवा तापायला ठेवला होता, तर तवा तापून झालेला आहे. तर आपल्याला यावर ना थोडंसं तेल टाकून घेणार आहे आपण. तर तुम्ही बघू शकता मी थोडंसं यावरती तेल टाकून घेत आहे आणि तवा मस्तपैकी तापलेला आहे. कमी गॅसवरती राहू द्यायचा, फास्ट गॅसवरती नाही राहू द्यायचा, कारण की ना जे आपले वडे आहेत ना ते तळायच्या ऐवजी करपू शकतात. तर आपल्याला याला छान खरगोश भाजून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकतात. तर चला आपल्याला तेल टाकून घेतलेलं आहे. जेवढं तेल टाकलं ना त्या साईडलाच टाकायचे, कारण हे चिटकत नाही मग. तर चला जेवढं जेवढं तेल टाकून घेतलेलं आहे मी तेवढे तेवढ्याच ठिकाणी मी हे वडे ठेवून दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता तर असे छान वडे मस्तपैकी तळत आहेत. आणि ह्यावरून ना साईड साईडनं आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही हे ना थोडंसं हल्ला वाटतं तर ते थोडा चिटकला होता. तर बघा तुम्ही असे खरगोश भाजतात ते आणि पलटी पण सनकन होतात, काहीही प्रॉब्लेम होत नाही आहे. बघू शकता तुम्ही असे छानपैकी वडे बनवून घ्यायचे आपल्याला. तर बघा तुम्ही किती छान वडे होत आहेत. तर चला खरगोश वडे असे खाण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण परत नवीन काहीतरी घेऊन येणार आहे मी रेसिपी. तर चला नवरात्री स्पेशल कशी वाटली डिश नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला बघा हे 4 वडे झालेले आहेत आणि 2 होते ते मी तव्यावरती टाकून घेतलेले आहे. तर चला मी हे सर्व करून ठेवलेलं आहे. तर बघा तुम्ही कसं वाटते नक्की मला सांगा. आणि तुम्ही बघू शकता तर इतके मस्त खरगोश भाजलेले आहेत, तुटत वगैरे काहीच नाही आहे. तर चला आमची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.